डॉ.नामदेव किरसान खासदार, चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्र यांचे वाढदिवस अहेरी विधानसभा क्षेत्र तालुका अहेरीतर्फे मोठ्या जल्लोषात व धूमधडाक्यात साजरा करण्यात आले. मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना नोटबुके, फळे, मिठाई देऊन व ग्रामीण रुग्णालय अहेरी येथे रुग्णालयाला फळे वाटप करण्यात आले. तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रमसुद्धा घेण्यात आले. आलापेली येथील सेवा सदन हॉस्पिटलमधील रुग्णांना सुद्धा फळे वाटप करण्यात आले. आलापेली येथील वृद्ध आश्रमामध्ये केक कापून नामदेव किरसान साहेबांचं वाढदिवस साजरा करण्यात आले. या प्रसंगी प्रामुख्याने ट्रायबल सेलचे जिल्हाध्यक्ष माननीय हनुमंतू मडावी व तालुका अध्यक्ष अहेरीचे डॉक्टर निसार, तालुका अहेरीचे LDM Razak Pathan, ज्येष्ठ कार्यकर्ता अरुणभाऊ बेज्जलवार, मोहम्मद रज्जाक मामू व तसेच चंदूभाऊ बेजलवार, सौभाग्यवती बेज्जलवारताई, श्रीमती कडतेताई, प्रशांत भाऊ आईंचवार, हनीभाई शेख, प्रशांत गोडसेलवार, राघोबा गौरकर, गणेश उपलुवार, अशोक पुसलवार, नितीन पटवर्धन, श्रीनिवास गंधमवार, विशाल गजटीवार, स्वप्नील मडावी, सतीश मडावी, रुपेश बंदेला व किशोर सडमेक, जगपती सडमेक, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ता उपस्थित होते.